गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादानं निर्मित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या परंपरेनुसार
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाहू. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ. हृदय वससी परिनच दिससी तैसे तुझ पाहू.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दावू. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
परब्रह्म स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आमंत्रण दिलं की बाबा तुम्ही आमच्या सप्त्यासाठी तुमची हजेरी लावा 8 दिवस. तसे आपण सेंद्रिय देवतांना कुणाला निमंत्रण दिलं नाही. जर ते मुळे सेंद्रिय देवतांना घरामध्ये तरी स्थान देऊ नका. त्याच्यामुळे ती आरती केली, आरती केल्यानंतर ते उतरायचे, कोणत्याही एका पाण्यामध्ये नेऊन सोडायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही नवीन मूर्ती प्राणप्रतिष्ठान करता एक वेळेस श्री सूक्त पुरुष सूक्त नाही जमलं तुम्हाला तर कमीत कमी स्वामींचा अभिषेक घ्या, ती मूर्ती प्राणप्रतिष्ठान तुमची होऊन जाते. त्यानुसार तुम्ही तुमचं देवघर करू शकता. त्यानंतर वर्षातून एक वेळेस, कमीत कमी नाही तर 3 वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान हा कंपल्सरी झालाच पाहिजे. त्यानंतर नारायण नागबली ही पूजा 5 वर्षात 10 वर्षात एकदा ही झालीच पाहिजे. का? तर आपल्या पूर्वज जे गेलेले राहतात, आई असतील, वडील असतील, आजी आजोबा असेल, ह्यांचं आपण काहीही करत नाही. ज्या वेळेस मनुष्य योनीमध्ये माणूस असतो तो ज्यावेळेस भले तो आपला नवरा असू द्या, नाही तर आपला भाऊ असू द्या, नाही तर आपला मुलगा असू द्या, ज्या वेळेस तो पिशाच्च योनीमध्ये जातो तो तोच आपला दुश्मन तयार होतो. दुश्मन तयार झाल्याच्या नंतर त्याला आपल्याकडून काय लागतं की बाबा मला अपेक्षा आहे की बाबा तू मला पिंडदान दे. पिंडदान जर दिलं तर मी माझ्या पितर लोकात जाण्यासाठी मुकील होतो. पण विषय काय होतो, आपण काय करतो की बरेचसे जर आता बरेचसे जणांचं शेती आहे, खरं तर माणूस मेल्याच्या नंतर हा स्मशानातच जाळला पाहिजे. का? तर त्याच्या मागे कारण आहे, स्मशानात भगवान शंकरांचं वास्तव्य राहतं. भगवान शंकर हे शांत करणारे देवता आहे, त्याच्यामुळे त्यांना मुक्ती तिथून लवकर भेटते. पण आपण काय करतो की आपल्या शेतीच्या परिसरामध्ये एखादं प्रेत जर जाळलं तर त्या शेतीच्या परिसरातले कमीत कमी 20 ते 30 फूट ती शेती जी राहते ना ती पूर्ण नापीक होऊन जाते. म्हणजे एवढं ते प्रेताचं म्हणजे हे राहतं आणि त्याला तिथंच जाळलं पाहिजे. जाळल्याच्या नंतर जी राख काही असते ती सगळी राख पाण्यामध्ये नेऊन टाकावं लागते. आपण करते काय, आपण काहीच करीत नाही. आपण फक्त हडकं उचलते, कोणत्या तरी एखाद्या देवाच्या मंदिरात नेऊन नाही तर समजा पाण्यात नेऊन टाकते, बाकीची राख तशीच राहते. एक माणसाचं एक हाडूक जरी खाली राहिलं तरी माणसाचा आत्मा हा खाली पृथ्वी तलावरच भटकत राहतो. शेतकऱ्यांनी करायचा, जेही शेतीमध्ये जे धान धान्य पिकतं हे ज्यांचे सर्व त्यांच्या अंडरमध्ये चालतं, हे असतात म्हसोबा. त्यांना दर पूर्वी अमावस्याच्या दिवशी त्यांना तांबडा चढवायचा. त्याच्यानंतर एक बाजरीची भाकर, कांद्याचा एक कांदा, एक लिंबू, हिरव्या मिरच्याचा ठेचा, नारळ, एक हार आणि खडीसाखर. नारळ फोडायचं, नारळ तिथंच ठेवायचं, कवटी आणायची नाही आणि पाणी प्यायचं नाही. सगळं जे फोडलं ते देवालाच ठेवायचं, नैवेद्य पण देवालाच ठेवायचा. विनंती करायची जेही आमच्या शेतामध्ये सर्व काही चांगलं सुरळीत पिकू दे आणि पिकल्याच्या नंतर तोला थोडंफार काहीतरी देईन असं काहीतरी म्हणून द्यायचं. खालची एक दिशा राहते. असं पूर्ण घर हे 360 डिग्री मध्ये राहतं. आता आपण ज्ञानदान वाचत असाल, वाचलं असेल काही जणांनी, या कुणीतरी युट्यूबला तोडगे ताडगे वगैरे ऐकतं, बरोबर आहे. ह्या घरात या दिशेने या ठावामध्ये लक्ष्मी, इकडे ठेवलं हे सूर्य लावला मग मग पैसा येतो, मग तिकडून ठेवलं का मग लक्ष्मी डायरेक्ट पाणीच भरते आपल्या घरात. असं काही नसतं. युट्यूबचे जे उपाय राहतात हे फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी उपाय राहतात, म्हणजे त्याच्यावर होती काही नाही, होतात उपाय, पण जे कार्मिक आहेत, मार्मिक आहेत, जे शास्त्राला धरून उपाय दिले जातात ते जर केले तर तुम्हाला त्याचा इफेक्ट लवकर भेटतो. तर वास्तूमध्ये 10 दिशा राहतात. पहिली राहते औदुंबर आहे, तुम्हाला इथं सांगतात, मला पण खडू नाही तिथं लिहायला, त्याच्यात तुम्हाला सांगितलं असतं. औदुंबर जिथं आहे ती तुमची पूर्व दिशा, महाराज जिथं बसले ते तुमची आग्नेय, तुमची इकडली जी रूम आहे ती तुमची नैऋत्य कोपरा, हा पलीकडला आहे तो जलतत्व मानला जातं. ईशान्य कोपऱ्याला हे तुमचं देवघर असावं. ईशान्य कोपऱ्याला जर चुकून तुमचं टॉयलेट, बाथरूम, किचन वाटा, सेप्टिक टँक, पाणी चालतं तिथं, बोरवेल, विहीर ईशान्य दिशेला चालती. त्याच्यानंतर जे गोष्टी चालत नाही त्याच्यामध्ये किचन येतं, तुमचं टॉयलेट येतं, तुमचं बाथरूम येतं. त्याच्यामध्ये कोणताही मायकेला किती वास्तुशास्त्र तज्ञ जरी असेल तरी ईशान्य दिशेला तोडगा करू शकत नाही. कारण ज्या वेळेस वास्तू ही निर्माण झाली त्याच्या अगोदर अमिताभ बच्चनचा खूप मोठा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन वाचले. आणि आज सुद्धा अमिताभ बच्चनला सकाळी गोळी खाल्ल्याशिवाय त्यांचे हात पाय हलती नाही. त्या ऍक्सिडेंटचं कारण आहे ते. ते वास्तू आहे. वास्तू ही तुम्हाला कारकच ठरते. त्याच्यानंतर आपण पूर्व दिशेला, दिशा म्हणून इंद्रदेवतांचं आधिपत्य त्या दिशेला राहतं. त्या दिशेला फक्त तुमचं चालतं आंघोळीचं बाथरूम, ह्याच्या व्यतिरिक्त त्या दिशेला काहीही चालत नाही. जर तुम्ही
निष्ठावान भाविक आहोत. ह्या राजमार्गात यायला भाग्य असावं लागतं आणि स्वामींनी स्वीकार करायला परमभाग्य असावं लागतं आणि या उपासनेत सहभाग घ्यायला मला वाटतं शब्द कमी पडतील एवढे परम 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 भाग्य असावं लागतं. भाविक सज्जन, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, जर मनोभावे स्वामींची सेवा केली तर प्रारब्ध बदलवण्याची ताकद या परब्रह्मामध्ये आहे. बाकीचे असणारे शास्त्र वगैरे दुमत नाही, पण त्याच्यावर मात स्वामी महाराज करू शकतात. आपण आपलं अनन्य भावानं नित्यकर्म जर केलं तर आपला आणि कुटुंबाचा प्रवास सुकर होऊ शकतो. हे सगळे आपण अनुभव सिद्ध सेवेकरी आहोत. भाविक सज्जनो, या ठिकाणी सर्वप्रथम या नामसप्ताहाच्या माध्यमातून मग अगदी जप तप प्रहर सेवा असेल, गुरुचरित्र पारायण असेल, ज्यांनी ज्यांनी सेवा रुजू केली आणि ज्यांना ज्यांना आज गुरुप्रसाद मिळाला, एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. हत्यार आपल्याला प्रत्येकाला हातात घेणं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून आम्ही निक्षून त्या ठिकाणी सांगतो का बाळांनो, कुठलंही जप तप नाही झालं चालेल, कुठल्याही मंदिरात नाही जाता आलं तर चालेल, पण ईश्वरासमान असणाऱ्या आई वडिलांचा माझ्याकडनं अनादर होणार नाही किंवा किंबहुना माझ्याकडनं कुकर्म होणार नाही, एवढं जर पथ्य पाळता आलं तर खूप धन्य झालं, उच्च कोटीची सेवा झाली. कारण त्या आई वडिलांच्या डोळ्यात कधी अश्रू येऊ देऊ नका, एवढंच जपा, एवढंच करा. या मिनिटाला माझी आई माझे वडील काय करत असतील, मला वाटतं प्रत्येक मुलामुलीनं जर त्यांचं स्मरण केलं तर कुठलंही गैरकृत्य त्यांच्या हातून घडणार नाही. हीच माफक अपेक्षा किमान महाविद्यालयीन युवक युवतींकडनं आपण करतो. आणि मला वाटतं गोड भाषेत जर सांगितलं तर ते ॲक्सेप्ट करायला तयार असतात. ही काळाची गरज आहे. आभाळ फाटलेलं आहे, परिस्थिती प्रतिकूल झालेली आहे, प्रत्येक ठिकाणी आपण हे करू शकणार नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं करायला मागे पुढे पाहण्याची गरज नाही. म्हणून तर ग्राम अभियानाची संकल्पना आदरणीय परमपूज्य गुरुमाऊलींनी या ठिकाणी
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय.
श्री स्वामी समर्थ. आज अखंड नाम जप यज्ञ दत्त जयंती सप्ताहाचा सांगता दिवस होता. या सांगता दिवसानिमित्त आज आश्वे सेवा केंद्रामध्ये वास्तुशास्त्र या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. तर थोडक्यात आपण वास्तुशास्त्र जाणून घेऊया. वास्तुशास्त्र म्हणजे की त्याला 10 दिशा राहतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, वर आणि खाली, अशा 10 दिशा पूर्ण असतात. त्यामध्ये प्रत्येक दिशाचं प्रत्येक तत्व वेगवेगळं राहतात. त्यानुसार प्रत्येक त्याची रेमेडीज वेगवेगळे राहते. प्रत्येक दिशेला काय असावं, काय नसावं, त्यापेक्षा त्या दिशेला कोणता कलर असावा, कोणता नसावा, टॉयलेट बाथरूम कुठे असावं, किचन वाटा कुठे असावं, ह्या नॉर्मल ज्या गोष्टी राहतात त्या वास्तुशास्त्रामध्ये मार्गदर्शनामध्ये सांगितले जातात. तर आपण असं समजायला माहिती आहे की आग्नेयला आपण किचन वाटा ठेवतो, त्यानंतर आपलं जे टॉयलेट बाथरूम आहे हे ईशान्येला चालत नाही, आग्नेयला चालत नाही, त्यानंतर दक्षिण मध्यावर सुद्धा चालत नाही, ते पश्चिम वायव्येला आणि वायव्येला चालतं, उत्तरेला सुद्धा चालत नाही. किचन वाटा हा आपल्या आग्नेयला असावा. त्यानंतर आग्नेयला कोणता खड्डा पाणी वगैरे नसू नये आणि शत्रुत्व जास्त वाढतं. नैऋत्य दिशेला आपल्या घराच्या जो कर्ता पुरुष आहे त्याची बेडरूम असावी, वायव्य कोपऱ्यामध्ये आपला हॉल असावा आणि दक्षिणेला कोणताही दोष, उत्तरेला कोणताही दोष नसू नये. तिथे तुमचा किचन, टॉयलेट, बाथरूम यातल्या कोणत्याही गोष्टी असेल तर आपल्याला आर्थिक चणचणी भासतात. आपलं जे देवघर आहे ते देवघर कमीत कमी ईशान्य दिशेला असावं, नसेल तर कमीत कमी पूर्व मध्य तरी असावं. आणि घराचा जो मध्य असतो त्या घराच्या मध्यावर कोणतेही जड जड वस्तू, त्यानंतर खड्डा वगैरे असं काही जर असेल तर घराच्या कर्ता पुरुष जो असतो त्या कर्ता पुरुषावर त्याचा अटॅक होतो. आणि दक्षिण दिशेला तर दक्षिण दिशा ते नैऋत्य दिशा यामध्ये आपण जड वस्तू बऱ्यापैकी ठेवू शकतो. असं हे स्वतः सोपं सरळ वास्तुशास्त्र आहे. याबद्दल आपण आज केंद्रामध्ये माहिती दिलेली आहे. धन्यवाद.